गेल्या 5 महिन्यात मंत्र्यांच्या बंगल्यांच्या नूतनीकरणाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. बंगल्यांच्या नूतनीकरणासाठी तब्बल 30 कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती V.L. Patil यांनी समोर आणली आहे. या कामाचं 70% अंदाजपत्रक फुगवण्यात आल्याचा पाटील यांचा अंदाज आहे. 30 नूतनीकरणाच्या कामापैकी 60% कामं ही कागदोपत्री असून ती बोगस आहेत असा पाटील यांचा दावा आहे. या प्रकरणी त्यांनी विभागाच्या सचिवांकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान नियमानुसारच खर्च केल्याचं स्पष्टीकरण मंत्री शंभूराज देसाई यांनी दिलंय. गेल्या 5 महिन्यात मंत्र्यांच्या बंगल्याच्या नूतनीकरणाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. बंगल्यांच्या नूतनीकरणासाठी तब्बल 30 कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती पाटील यांनी समोर आणली आहे. यावर शंभूराज देसाई यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
जेव्हा आम्हाला निवासस्थानं अलॉट झाली तेव्हा ती निवासस्थानं आपण दुरुस्त करून घेतली. प्रत्येकाने राहायला येण्यापूर्वी कुठल्याही घरामध्ये आपण डागडुजी करतो, फर्निचर खराब झालं असलं तर फर्निचर नवीन करतो, काही डागडुजी रंगरंगोटी करावी लागली तर ते करतो, काही पंखे वगैरे खराब झाले असेल तर ते बदलतो. नियमित होणारा हा खर्च आहे आणि आम्ही मंत्री झाल्यापासून गेल्या 1.5-1.75 वर्षात झालेला हा खर्च आहे. कुठेही अवाजवी खर्च केलेला नाही. सुस्थितीत आमची निवासस्थानं असावीत यासाठी नियमानुसार केलेला हा खर्च आहे.